नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. संपावर गेलेल्या संभाजीनगरच्या चारशे चाळीस आशा सेविका निलंबित, मनपा आयुक्तांचे आदेश. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकूण चारशे चाळीस आशा स्वयंसेविका निलंबित करण्यात आल्या आहेत. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी याबाबत आदेश काढले आहेत. संभाजीनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या आशा स्वयंसेविकांनी संप पुकारला होता. दरम्यान आरोग्य विभागाला वेठीस धरून नाही आणि चोवीस तासात कामावर हजर होण्याची नोटीस आशा सेविकांना देण्यात आली आहे. मात्र या नोटिसीकडे दुर्लक्ष केल्याने आणि कामावर हजर न झाल्याने मनपा आयुक्तांनी तब्बल चारशे चाळीस आशा स्वयंसेविकांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेत खळबळ उडाली आहे. मानधनवाढीसह आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी विविध मागण्यांसाठी आशा स्वयंसेविका संघटनेने राज्यव्यापी संप पुकारला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आशा सेविका देखील या संपात सहभागी झाल्या आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील कार्यरत असलेल्या एकूण पाचशे अकरा आशा स्वयंसेविका सुद्धा या संपामध्ये सहभागी झाल्या आहेत. मात्र याच संपाचे परिणाम आरोग्य विभागावर होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आशा सेविकांनी तत्काळ कामावर हजर राहण्याबाबत दोन वेळेस आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना नोटिसा बजावल्या होत्या. मात्र आपल्या मागण्यांवर ठाम असलेल्या आशा सेविकांनी या नोटिसीची कोणतीही दखल घेतली नाही. नोटीस बजावल्यावर पाचशे अकरा आशा सेविकांपैकी केवळ एकाहत्तर जणी कामावर हजर झाल्या होत्या. आशा सेविका आपल्या मागण्यांवर ठाम. मानधनवाढीसह आपल्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी आशा स्वयंसेवी संघटनेने राज्यव्यापी संप पुकारला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील कार्यरत असलेल्या पाचशे अकरा आशा स्वयंसेविका सुद्धा या संपात सहभागी झाल्या होत्या. त्यातील एकाहत्तर एकाहत्तर सेविका कामावर हजर झाल्या आहेत. मात्र कामावर हजर न झालेल्या महानगरपालिकेच्या चारशे चाळीस आशा स्वयंसेविका निलंबित करण्यात आले आहे. मात्र या कारवाईनंतर देखील आशा सेविका आपल्या मागण्यांवर ठाम असल्याची माहिती मिळत आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरात आशा सेविका संपावर गेल्या असून ठिकठिकाणी त्यांच्याकडून आंदोलन देखील करण्यात येत आहे. दरम्यान शुक्रवारी ठाण्यातील कोर्ट कोर्ट नाका परिसरात राज्यभरातील अनेक आशा स्वयंसेविका येऊन धडकल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आशा सेविकाताईंनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी महिला पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
यावेळी आंदोलक आशा सेविका यांनी मंत्रालयापर्यंत पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर पदयात्रा काढण्याचा निर्णय मागे घेण्यात आला. मात्र राज्यभरातील आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी आशा सेविका यांच्याकडून देण्यात आला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच जर का नवीन नवीन अपडेट तुम्हाला आशा सेविका ताईंबद्दलच्या हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन जी आर ई तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.